मित्रांनो, आज मी एका अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहे, जो विषय आपल्या प्रत्येकाच्या घराशी, आपल्या परंपरेशी आणि आपल्या आरोग्याशी जोडलेला आहे. तो विषय आहे आपला रोजचा नाश्ता, चहा आणि चपाती. आजकाल काही डॉक्टर आणि हेल्थ एक्सपर्ट सांगत आहेत की हा नाश्ता आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. पण यामागे खरंच वैज्ञानिक कारण आहे की एक सुनियोजित प्रचार? चला, आधी आपण समजून घेऊया की या विरोधात कोणते मुद्दे मांडले जातात. पहिला आरोप, डायबिटीस आणि लठ्ठपणाला निमंत्रण. असे सांगितले जाते की गव्हाची चपाती आणि साखरेचा चहा एकत्र खाल्ल्याने रक्तातील साखर वेगाने वाढते. या प्रक्रियेमुळे शरीरात अतिरिक्त चरबी साठायला लागते. यामुळे कालांतराने लठ्ठपणा आणि टाईप 2 डायबिटीस होण्याचा धोका निर्माण होतो. दुसरा आरोप, पचनसंस्थेवर होणारा परिणाम. गव्हामध्ये ग्लुटेन नावाचे प्रोटीन असते. काही लोकांच्या शरीराला हे सहन होत नाही. यामुळे पोट फुगणे, गॅस आणि अपचन यांसारख्या समस्या उद्भवू शकतात, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तिसरा आरोप, पोषक तत्वांची कमतरता. चहामध्ये टॅनिन नावाचा एक घटक असतो. हा घटक शरीरात लोह आणि कॅल्शियम यांसारखी महत्त्वाची खनिजे शोषून घेण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणतो. यामुळे शरीरात रक्ताची आणि कॅल्शियमची कमतरता निर्माण होऊ शकते, असा दावा केला जातो. चौथा आरोप, आयुर्वेदानुसार विरुद्ध अन्न. आयुर्वेदानुसार दूध आणि गहू हे काही प्रकृतीच्या लोकांसाठी विरुद्ध अन्न मानले जाते. दुधाचा चहा आणि चपाती एकत्र खाल्ल्याने शरीरात पित्त वाढते आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, असेही सांगितले जाते. थांबा, हे सर्व ऐकून तुमच्या मनात भीती निर्माण झाली असेल आणि नेमका हाच त्यांचा उद्देश आहे, कारण हा फक्त अर्धवट सत्याचा आणि निव्वळ प्रचाराचा खेळ आहे. आता वेळ आहे या आरोपांमागील सत्य आणि खरा चेहरा उघड करण्याची. पहिलं सत्य, ज्या ऊर्जेला ते साखरेचा बॉम्ब म्हणतात, तीच ऊर्जा आमच्या कष्टकरी बापदाद्यांना आणि शेतकऱ्यांना दिवसभर काम करण्याची ताकद देत होती. ही ऊर्जा आहे, विष नाही. दुसरं सत्य, ग्लुटेनचा त्रास सगळ्यांनाच होतो हा एक गैरसमज आहे. आपले पूर्वज हजारो वर्षे गहू खात होते, त्यांना हा त्रास का झाला नाही? समस्या आपल्या पारंपरिक अन्नात नाही, तर आजच्या बदललेल्या जीवनशैलीत आहे. तिसरं सत्य, चहामुळे पोषक तत्वे कमी शोषली जातात. हा परिणाम अत्यंत किरकोळ असतो. जर आपला दिवसभरातील आहार संतुलित असेल तर हा धोका नगण्य असतो. याच चहा चपातीने आपल्या अनेक पिढ्या निरोगी आणि सुदृढ आयुष्य जगले आहेत. तर मग हा अपप्रचार का केला जातो? याचं उत्तर आहे पैसा. मित्रांनो, हा एक आंतरराष्ट्रीय कट आहे. यामागे आहेत अब्जावधी डॉलर्सचा व्यवसाय करणाऱ्या मल्टीनॅशनल कंपन्या. त्यांचा एकच उद्देश आहे, भारतीयांना त्यांचा पारंपरिक नाश्ता सोडायला लावून त्यांची महागडी उत्पादने विकणे. त्यांची उत्पादने कोणती? तीच जी तुम्हाला आता प्रत्येक दुकानात दिसतात, ब्रेकफास्ट सिरियल्स. ते पिवळे धम्मक कॉर्नफ्लेक्स, ज्यावर साखरेचा थर असतो, पण सांगतात आयर्न आणि व्हिटॅमिनने भरपूर. चॉकलेट्स आणि ओट्स. तुमच्या मुलांसाठी चॉको नावाचा गोड पदार्थ, जो खाऊन तुमचं पोरगं आईन्स्टाईन बनेल असं दाखवतात. आणि ते बेचव ओट्स, ज्यात चवीसाठी पुन्हा त्यांचेच मसाले टाकलेले असतात. ब्रेकफास्ट बिस्किट्स ही तर नवी फॅशन. म्हणजे चक्क मैद्याची बिस्किटं, पण नाव दिलंय आरोग्यदायी नाश्ता. आणि हेल्थ ड्रिंक्स, ज्यात साखरेचा भडीमार असतो. विचार करा, तुमचा 10 रुपयांत होणारा चहा चपातीचा नाश्ता बंद पाडून तुम्हाला 100 ते 150 रुपयांचा हा डबा विकायचा, हा यामागचा सरळ सरळ धंदा आहे. आणि या धंद्याला काही वेळा मेडिकल लॉबीचीही साथ मिळते. जसं 2 रुपयांची ब्लड प्रेशरची गोळी अटेनोलॉल बदनाम करून 25 रुपयांची गोळी विकण्याचा धंदा चालतो, तसाच हा प्रकार आहे. चहा चपाती ही फक्त एक डिश नाही. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी ती सकाळची सोय आहे, कष्टकरी माणसासाठी ती ऊर्जा आहे आणि आपल्या सर्वांसाठी ती एक भावनिक आठवण आहे. काहींना आपला हा साधा नाश्ता सांगायला कमीपणा वाटत होता, पण मित्रांनो, जो विचाराने गरीब तोच खरा गरीब. आपल्या अन्नाचा आणि परंपरेचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. त्यामुळे अशा एकतर्फी प्रचाराला बळी पडू नका. तुमच्या अन्नावर विश्वास ठेवा. आपल्या आजी आजोबांनी जे खाऊन सुदृढ आयुष्य जगलं ते अन्न विषारी असूच शकत नाही. त्यात गरजेनुसार चांगले बदल नक्की करा, पण कंपन्यांच्या दबावाखाली येऊन आपली ओळख, आपली सोय आणि आपला हक्काचा नाश्ता सोडू नका. आता तुमची पाळी आहे. या षडयंत्राबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचा चहा चपातीसोबतचा अनुभव काय आहे? कमेंट करून तुमचे विचार नक्की मांडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर या विचाराला पुढे नेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला आणि नातेवाईकाला शेअर करा, जेणेकरून तेही या प्रचाराला बळी पडणार नाहीत. आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयांवर माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.